घाबरू नका जे होतं ते चांगल्यासाठी होतं एक वाईट लोक बोलल्याने सुधारले असते तर भगवान श्रीकृष्णाने महाभारत होऊ दिले नसते दोन तुमच्या आयुष्यावर कधी नाराज होऊ नका कारण जसं आयुष्य तुम्ही जगता ते कोणाचं तरी स्वप्न असतं तीन तुमचा पूर्ण वेळ तुम्हाला चांगलं बनवण्यामध्ये घालवा कारण आजकाल नाती माणसाने नाही तर पैशाने बनतात चार उशिरा का होईना पण देव सगळ्यांचा ऐकतो तु, फक्त तुम्ही देवावर भरोसा ठेवला पाहिजे पाच भगवान श्रीकृष्ण म्हणतात ज्याप्रमाणे हवा कधी एका दिशेने वाहत नाही वेळोवेळी बदलत राहते त्याप्रमाणे माणसाचे नशीबसुद्धा वेळोवेळी बदलत राहते त्यामुळे वेळ खराब असेल तर चिंता करू नका चांगली वेळ येण्याची वाट पहा सहा देव त्यांचे पण ऐकतो जे कधी बोलून दाखवत नाहीत ईश्वराच्या प्रत्येक निर्णयावर खुश राहिलं पाहिजे कारण देव आपल्याला ते नाही देत जे आपल्याला पाहिजे देव आपल्याला ते देतात जे आपल्यासाठी चांगलं आहे सात दुसऱ्यांचं चांगलं करणाऱ्या व्यक्तींना नेहमीच अडचणींचा सामना करावा लागतो कारण फळ देणाऱ्या झाडालाच दगडांचा मार खावा लागतो आठ देवाला जे पाहिजे असते तेच होते प्रार्थना शब्दांनी नाही तर मनापासून केली पाहिजे नऊ भगवान श्रीकृष्ण म्हणतात जे लोक तुमच्यावर जळतात त्यांचा तिरस्कार करू नका कारण हे तेच लोक आहेत ज्यांनी मान्य केलं की तुम्ही त्यांच्यापेक्षा सरस आहात दहा नेहमी धीर धरा कधी निराश होऊ नका कारण ज्याने तुमचं नशीब लिहिलं आहे तो जगाचा सगळ्यात मोठा लेखक आहे अकरा शिक्षण कुठूनही घेता येते पण संस्कार फक्त घरातूनच मिळतात बारा कोणाचंही कौतुक नेहमी तुम्हाला पाहिजे तेवढं करा पण अपमान नेहमी विचार करून करा कारण अपमान अशी गोष्ट आहे जी वेळ आल्यानंतर व्याजा सकट परत मिळते तेरा पैसा आणखी एक गोष्ट सांगतो भले मी तुमच्याबरोबर वरती येणार नाही पण जोपर्यंत तुमच्याबरोबर खाली आहे तोपर्यंत तुम्हाला कमीपणा येऊ देणार नाही चौदा तुम्ही मागे जाऊन तुमचा भूतकाळ सुधारू शकत नाही पण आज मेहनत करून तुमचा येणारा भविष्यकाळ नक्कीच सुधारू शकता पंधरा पैसे नेहमी एकच गोष्ट सांगतात जर आज तुम्ही मला वाचवलं तर उद्या मी तुम्हाला वाचवेल सोळा आयुष्यामध्ये या चार गोष्टी करणं सोडून द्या आयुष्य नेहमी सुखी आणि आनंदी राहील सगळ्यांना खुश करणं दुसऱ्या लोकांकडून जास्त अपेक्षा करणं भूतकाळात जगणं स्वतःला दुसऱ्यापेक्षा कमी लेखणं सतरा पारख केली तर कोणीच आपलं नाही आणि समजून घेतलं तर कोणीच फरक नाही अठरा पाठ नेहमी मजबूत ठेवली पाहिजे कारण धोका आणि शाबासकी पाठीवरच मिळते एकोणवीस बऱ्याच वेळा मनात येते हार मानावी पण नंतर लक्षात येतं की अजून तर खूप लोकांना चुकीचं सिद्ध करायचं आहे स्वतःचा आनंद दुसऱ्यांवर अवलंबून ठेवू नका नाहीतर नेहमीच गुलाम म्हणून जगावं लागेल एकवीस खऱ्या व्यक्तीला नेहमीच खोट्या व्यक्तीपेक्षा जास्त सफाई द्यावी लागते बावीस भरोसा नाही का माझ्यावर असं बोलून कितीतरी लोक धोका देऊन जातात तेवीस वेळ माणसाला यशस्वी बनवत नाही तर वेळेचा योग्य वापर माणसाला सफलता मिळवून देतो चोवीस कुणाची कदर करायची असेल तर तो जिवंत असताना करा मृत्यूनंतर तर परके लोक पण रडून जातात पंचवीस जी व्यक्ती कधीच त्याचे दुःख कोणाला सांगत नाही याचा अर्थ असा नाही की त्याच्या आयुष्यात काही दुःख नाही दुःख लपवण्याचे त्याचा त्याचं एकच कारण असतं की त्याला माहीत आहे हे जग दुःख दूर करणार नाही तर वाढवून ठेवेल सव्वीस भगवान श्रीकृष्ण म्हणतात जो माणूस प्रत्येक वेळी सगळ्यांची खुशी आणि आनंदाविषयी विचार करतो नेहमी दुसऱ्यांची कदर करतो माहीत नाही तो आयुष्यामध्ये एकटा का पडतो सत्तावीस स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी झोपलं नाही तर जागलं पाहिजे आणि समजूतदार नाही तर ध्येयाने वेडे बनलं पाहिजे अठ्ठावीस चिंता दूर करण्याचा एकच उपाय आहे डोळे बंद करून एकच मंत्र म्हणा खड्ड्यात गेली दुनिया एकोणतीस कोणी काही बोललो तरी तुम्ही स्वतःला शांत ठेवा कारण ऊन कितीही कडक असलं तरी समुद्र अटवू शकत नाही हा व्हिडिओ पाहून तुमच्या आयुष्यामध्ये आणि मनामध्ये एक